मित्रांनो, झी मराठीवरील शिवा ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु आता या मालिकेमध्ये परंतु आता ही शिवा बदलताना दिसणार आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर संपूर्ण बातमी. पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मालिका विश्वातील अशाच अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, शिवा या मालिकेमध्ये नवीन वर्षामध्ये एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये आशूची आई ही शिवाला पुन्हा तिचे जुने कपडे घालायला देत आणि शिवा ही आपल्याला पुन्हा शर्ट पॅन्टमध्ये दिसणार आहे. म्हणजेच साडीमध्ये दिसणारी शिवा आता आपल्याला पुन्हा शर्ट पॅन्टमध्ये दिसणार आहे आणि शिवाचा पुन्हा मेकओव्हर होताना दिसणार आहे. आता शिवाचं हे रूप बदललेलं पाहून पुन्हा आशू हिच्या प्रेमात पडणार की मालिकेत काही वेगळा ट्विस्ट येणार हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, शिवा या मालिकेने घेतलेले या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला comment करून नक्की सांगा. धन्यवाद.